श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता श्रावण महिना लागलेला आहे आणि उद्या पहिला श्रावण सोमवार आहे. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो. म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. अभिषेक, पठण, होम हवन होम हवन उपवास, व्रत केले जातात. त्यात निराहार व्रत, एकान्न व्रत, नक्तव्रत, मौन व्रत, कर्पूर होम, दानधर्म, सतसंकल्प केले जातात. या महिन्यात दर शुक्रवारी जीवितिकाचे पूजन केले जाते. त्याबद्दल आपण एक शॉर्ट पण टाकला आहे की कशा प्रकारचे पूजन आपण कोणाकडे जीवती म्हणतात, कोणाकडे जीवी जीविती म्हणतात, तर त्याचे पूजन केले जाते. लहान मुलांना औक्षवण केले जाते. सौभाग्यदायक मौ मंगळागौरी उत्सव साजरा केला जातो. शिवपार्वती गणेशाचे पूजन करतात. हा महिना प्राणीमात्रांवर दया करण्यास सांगणारा, त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून त्यांच्याशी नाते जोडणारा आहे. म्हणून या महिन्यात नागपंचमी, बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा होतो. तर सागराशी संबंधित नारळी पौर्णिमा साजरा करण्यात येते. बहीण भावाचे पवित्र प्रेमाचे बंधन म्हणजेच राखी पौर्णिमा हा सणही मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. तर संस्कार करणारा श्रावणी संस्कार साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. आता श्रावण महिन्यात कोणते व्रतवैकल्य असतात? तर श्रावण महिन्यात अनेक धार्मिक व्रतं आचरता येतात. पहिलं म्हणजे नक्तव्रत. दिवसा उपवास करून पूर्ण श्रावण मास दररोज नक्तव्रत म्हणजे फक्त सायंकाळी आहार घेणे. ज्यांना पूर्ण निरंकार शक्य नाही त्यांनी उपासनाचा उपोषणाचा एखादा पदार्थ खाऊन एकदा पाणी प्यावे असा असतो. भगवान शिवाबरोबर प्रत्येक वारानुसार त्या त्या देवतेचेही पूजन करावे लागते. दुसरं म्हणजे दर श्रावण सोमवारी उपवास केला जातो. उपवास सायंकाळी सोडावा लागतो, पण उपवास सोडल्यानंतर मंगळाव मंगळवारी सूर्योदयापर्यंत कुठलंही अन्न खाता येत नाही, म्हणजे खाऊ नये. तिसरं म्हणजे दर शनिवारी उपवास सायंकाळी सोडणे, पण उपवास सोडल्यावर रविवारी सूर्योदयापर्यंत कुठलेच अन्न खाऊ नये. चौथं म्हणजे दुर्वा गणपती व्रत. हे तीन किंवा पाच व्रताचे व्रत आहे. सर्वतोभद्र मंडळावर गणपतीची स्थापना म्हणजे सुपारीवर करून त्यांना दुर्वा, बेल, आघाडा, शमी, मंदार वाहावे. गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती मंत्र म्हणावा. पाचवं म्हणजे सुपोदन वर्ण षष्टी पानावर तांदूळ व वाण ठेवून स्त्रियांना वाणं देणे व जलाशयात सोडणे. संकष्टी चतुर्थी या व्रताचा प्रारंभ श्रावणातील अथवा माघातील संकष्टी चतुर्थीपासून करावा. सातवं म्हणजे श्रावण महिन्यात श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण करावे. आता नवनाथ भक्तिसार प्राणायन ग्रंथाचे पारायण कसे करावे याबद्दल आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, त्यामध्ये आपण सविस्तर माहिती बघू. अथवा रोज किंवा एक किंवा दोन अध्याय वाचून एका महिन्यात पारायण पूर्ण करता येते.
त्याचप्रमाणे सुलभ भागवत ग्रंथ या ग्रंथाचे पारायण देखील श्रावण महिन्यात करतात. दररोज सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात भगवान शंकराच्या पिंडीवर सर्व स्त्री पुरुष सेवेकरी संस्कृत किंवा मराठी रुद्र, शिवकवच, शिवमहिमा स्तोत्र म्हणून म्हणून रुद्राभिषेक करतात. आपल्याला जमेल तसं आपण करू शकता. दररोज नियमित वेळ ठरवून अभिषेक करतात. साखळी पद्धतीही वापरतात. सायंकाळी बिल्वपत्र सर्वांच्या वतीने एक सेवेकरी वाहतो. शेवटच्या दिवशी शंकराच्या पिंडीवर दहीभात लेपन करून प्रत्येकजण एकशे आठ बिल्वपत्र, सामुदायिक एकशे आठ शिवनामावली घेऊन वाहतात. या दिवशी नैवेद्यास चुरम्याचे लाडू असतात. आरती नैवेद्य आरतीनंतर नैवेद्य प्रसाद लाडू, दहीभात लेपनाचा प्रसादही वाटतात. हे जे सेवा सेवेकरी आहेत किंवा जे केंद्रात नियमित जातात त्यांना माहिती असेल. तर अशा प्रकारे श्रावण महिन्यातील व्रतवैकल्य आहे. आपल्याला जमेल तसे जमेल तेवढी शक्यतो जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्याचे लाभही तितकेच प्रभावकारी आहेत. आपण काही नवस केला असेल, त्याचप्रमाणे शिवलीलामृत आहे. शिवलीलामृताचे पारायण आपण दररोज त्यामध्ये दिलेलं आहे की किती व अध्याय वाचू शकता. जास्त मोठे नाही आहेत, छोटेच अध्याय आहेत. दोन दोन करून जरी आपण वाचले तर सात दिवसात ते पूर्ण अध्याय आपले संपून जातात. तर ते कुठल्याही एका आठवड्यात श्रावण महिन्याचे आपण करू शकतो. दर सोमवारी आपल्याला शिवमूठ व्हायची असते. ती शिवमूठ शंकराच्या जी स्थापित मूर्ती आहे, म्हणजे मंदिरातली जी मूर्ती आहे, घरी पण वाहू शकतो, पण मंदिरात जाऊन वाहिलं तर अतिउत्तम, कारण त्याला जास्त महत्त्व आहे. तर त्याप्रकारे आपण करू शकता. तर अशा प्रकारची श्रावण महिन्यातील सेवा आणि व्रतवैकल्य आहेत. आपल्याला जमेल तसे जमेल तेवढी सेवा करा आणि अनुभव घ्या. कधीकधी अनुभव घेण्यासाठी पण कधी सेवा नसू शकते. कधी आपल्याला प्रसन्न व्हावे, आपण देवाची कृतज्ञता व्यक्त करावी यासाठी पण कधीतरी करावे. तर माझं म्हणणं असं आहे, देव तर आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ देतच असतो. आपल्याला आपण काही मागण्यासाठी नाही तर आपण स्वतःसाठी करावे, देवासाठी करावे, कृतज्ञता व्यक्त करायसाठी करावे. म्हणून जमेल तेवढी सेवा करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.